बार्शी तालुक्यातील तमाम बंधू भगिनींना माझी विनंती आहे की गेल्या काही दिवसापासून जवळजवळ जो जो एक दोन तीन आठवड्यापासून आपल्या इथं काही गावामध्ये गावाच्या शिवारामध्ये बिबट्याचा वावर आढळून आलेला आहे आणि त्याचबरोबर एडशी बारशी रोडवर घाटाच्या खाली जी गावं आहेत त्यात गोळवीवाडी असो आणि कारी ह्या बालाघाटाच्या डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या गावामध्ये एक वाघाचा सुद्धा वावर असलेलं हे वन खात्याच्याच निदर्शनास आलेले लोकांच्या माहितीत आलेलं आहे लोकांनी पाहिलेलं आहे बाबतीत माझं आदरणीय वनमंत्री दादा नाईक यांच्याशी मी बोललोय त्यांचे सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांशी माझं बाबतीत बोलणं झालेलं आहे आणि त्यांच्या दोन तीन टीम ह्या याच्या बंदोबस्त काय करता येईल या दृष्टीनं आपल्या तालुक्यात त्या त्या ठिकाणी ते फिरत आहेत माहिती घेत आहेत आणि काय उपाय करायचा याचंही त्यांचं या बाबतीतलं चालू आहे म्हणजे काय करावं लागेल माझी या निमित्तानं ग्रामीण भागामधल्या सगळ्या बंधू भगिनींना विनंती आहे की आपण घाबरून न जाता दक्ष राहून सावध राहून या सगळ्या गोष्टीला तोंड दिलं पाहिजे आणि त्या जनावराला दिवसायचा कुठंही कोणीही प्रयत्न करू नये की जेणेकरून तो माणसावर हल्ला करू शकतो असा कुठलाही प्रकार आपल्याकडनं होऊ नये आणि तो एक एकटा भाग असल्यामुळे तो हलु हलु हलु। असा लांबून पाचशे किलोमीटर वरन आलेलं हे पण माहिती आलेली आहे आणि त्याचा वावर हळूहळू वेगळ्या दिशेनं आपल्या तालुक्यातून बाहेर जाण्याच्या दृष्टीनं आहे असं मला त्याचे वरिष्ठ अधिकारी कुशाग्र पाठक साहेब म्हणून आहेत त्यांनी ही माहिती मला दिलेली आहे त्यामुळं ही आपली एकट्यानं रानात जाणं किंवा आपली गोरंढोर मोकळी सोडणं हे याचा वावर असेपर्यंत आपण त्याच्या बाबतीत दक्ष राहून ही काळजी घेतली पाहिजे आणि दुसरी गोष्ट की आपल्या इथलं रात्रपाळीची जी विजेची वीज येते रात्री त्याही बाबतीत वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून किंवा दिवसा तुम्ही लाईट द्या की जेणेकरून लोकांना दिवसा हे काम शेतीतलं करता येईल पाणी देण्याचा आताच पिकाला पाणी देण्याचा हा हंगाम आहे त्या दृष्टीनं दिवसा पाणी देण्याच्या दृष्टीनं वीज मिळणं आवश्यक आहे याही बाबतीत माझे कसोशीनं प्रयत्न चालू आहेत पण आपण सर्वांनी भीतीपोटी काहीतरी आपल्या हातून होऊ नये याची पण दक्षता घेतली पाहिजे एकट्या दुकट्यानं मोकळ्या ह्याच्यात रानात किंवा शेतात जाण्याचं जरा टाळावं हीच विनंती माझी आपणा सर्वांना आहे